नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत पालक वरण. अतिशय पौष्टिक असं तोंडाची चव वाढवणारं पालकाचं वरण. तर इथं मी एक कप डाळ घेतलेली आहे आणि डाळ ही घरची आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर याला कुकरमध्ये दोन ते तीन सिट्ट्या काढून मीडियम गॅसवर छान अशी शिजून घ्यायची आहे, अगदी लोण्यासारखी. तर आपण पहिले सिट्टी लावून घेऊया. तर कुकरमध्ये मी डाळ ट्रान्सफर केलेली आहे आणि काही न घालता आपल्याला ही डाळ छान अशी लोण्यावानी शिजून घ्यायची आहे. डाळ शिजेपर्यंत आपण समोरची तयारी करून घेऊया. तर मी इथं पालक घेतलेली आहे आणि पालक एकदम फ्रेश आहे. तर एक कप पालक आहे आणि याला स्वच्छ धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. तर पालक मी बारीक छान अशी कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि वाटण बनवण्यासाठी मी ह्या फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलं, लसूण घेतलं. तर याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि डाळ पण बघू शकता तुम्ही, अतिशय छान अशी आपली शिजलेलीच आहे आणि मी त्याला पाणी टाकून हाटून घेतलेलं आहे. तर छानपैकी आपण मीठ घालून जाडसर याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. इथं बघू शकता. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला अर्धा चमचे जिरे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे थोडी मोहरी. याचबरोबर आपल्याला हे जाडसर कुटलेलं वाटण घालायचं आहे. आणि छान असं दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे. मिरच्या कमी तिखट असल्यामुळे मी जास्तच घेतल्या. तर इथं बघू शकता तुम्ही, वाटण आपलं छान दोन ते तीन मिनिटं फ्राय झालेलं आहे. यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला एक टोमॅटो. टोमॅटो सुद्धा छान परतून घेतलेला आहे. यामध्ये घालायचा आता एक कांदा, हा सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे वरण. फ्राय करून घेऊया. एक ते दीड मिनिट आपण याला फ्राय करून घेणार आहोत आणि नंतर यामध्ये आपण वरण घालणार आहोत. तर सर्व जिन्नस मऊ होईपर्यंत आपण शिजून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळदी पावडर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला घालायचं आहे वरण. वरण घालून झाल्यानंतर आपल्याला गरजेनुसार घालायचं आहे पाणी.
त्याआधी आपल्याला एक वेळेस हे मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी आपलं गरजेनुसार पाणी सुद्धा घालून झालेलं आहे. यानंतर यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर आणि एक वाटी चिरलेली पालक आणि छान दोन ते तीन उकळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. त्याआधी आपण याला मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाल्यानंतर दोन ते तीन उकळ्या आलेल्या आहेत, तर तरी पण आपण एक उकळी काढून घेऊया. आणि तर मस्तपैकी याला उकळी आलेली आहे, तर थोडं थंड करून घेऊया. आयरन भरपूर असलेलं, रक्ताची वाढ करणारं पौष्टिक असं पालक वरण तयार आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.